शिवसेना शिंदे गटाचे पेण तालुका प्रमुख तुषार मानकवळे यांच्या नेतृत्वाखाली ग्रुप ग्रामपंचायत आंबेघरमधील धामणी गावातील शिवसेनेच्या विविध पदाधिकाऱ्यांची निवड करून शिवसेना शाखेच्या फलकाचे अनावरण करण्यात आलंय. यामध्ये शिवसेना शाखा प्रमुखपदी वैभव हरिचंद्र दुदुस्कर तर उपशाखा प्रमुखपदी अक्षय बळीराम शिर्के व विनोद नथुराम गायकर, त्याचप्रमाणे युवासेना शाखा अधिकारीपदी रोशन पांडुरंग गायकर तर युवासेना उपशाखा अधिकारीपदी रवींद्र महादू चव्हाण, रोहित रोहिदास दुदुस्कर, मयूर मधुकर शिर्के आणि लक्ष्मण गोपाळ कोलिस्ते यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना पेण तालुका प्रमुख तुषार मानकवळे, सापोली ग्रामपंचायतीचे माजी सरपंच ज्येष्ठ शिवसैनिक लहुशेठ पाटील, शिवसैनिक प्रमोद मोरे, उपतालुका प्रमुख सचिन गोरडे, पूर्वविभाग प्रमुख शैलेश पाटील, माजी उपसरपंच दीपक सरवट, जीवन पाटील, अविनाश चव्हाण, गावातील ग्रामस्थ बळीराम शिर्के, पांडुरंग गायकर, अशोक दुदुस्कर, मनोहर दुदुस्कर, विठ्ठल कोलिस्ते, दिलीप चव्हाण, धोंडू कोलिस्ते, दीपक कोलिस्ते, चंद्रकांत चव्हाण, सुभाष पवार आणि इतर शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.
आज धामणी गावा येथे नवीन शाखेचा उद्घाटन तालुक्याचे शिवसेनेचे तालुका प्रमुख तुषारभाई मानकवळे यांच्या उपस्थितीत आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत आजचा हा कार्यक्रम पार पाडलेला आहे. दोन वर्षापूर्वी धामणी येथे शिवसेनेची शाखा उघडण्यात आली आणि ह्या पूर्व भागामध्ये पक पक्षप्रमुख, माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आणि अलिबागचे आमदार, दमदार आमदार महेंद्र शेठ दलवी यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो पूर्व भागामध्ये शिवसेनेचा झंझावात चालू झालेला आहे आणि एक सात आठ दिवसापूर्वी मी असेल किंवा आमचे मोरेभाऊ असतील, आम्ही या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आणि या प्रवेशामुळे पूर्व भागामध्ये चांगले आम्ही भविष्यामध्ये एक चांगली ताकद निर्माण करू, तरुणांना एक चांगला आधार देण्याचं काम करू आणि जी जी विकास कामं जी प्रलंबित असतील ती आमच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढे चालत ठेवू आणि भविष्यामध्ये येणाऱ्या निवडणुकामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीचं वातावरण इथं तयार करू आणि एक आदर्श शिवसेनेचा या पूर्व विभागाला आम्ही दाखवून देऊ, एवढंच मी बोलतो.
अलिबागचे दमदार आमदार, आमचे आधारस्तंभ आदरणीय महेंद्र शेठ दलवी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज धामणी आंबेघर ग्रामपंचायत अंतर्गत धामणी या गावात नवीन पदाधिकारी नेमणूक आणि फलकाचं अनावरण या प्रसंगी उपस्थित आमचे आमच्या ज्येष्ठ श आमचे कार्यकर्ते ज्येष्ठ आमच्या आधारस्तंभाचे लहू काका, मोरे काका, बाकी इतर सर्व ग्रामस्थ. मी इथे थोडासा शाखेचा कार्यक्रम जरी असला तरी धामणी गावामध्ये जो काय आमचा संबंध आहे, आमचा संपर्क आहे, आम्ही इथे विना राजकारण आणि एक घरगुती अशा संबंधातला आमचा इथे एक आमचा कार्य चालू होता. आणि दोन तीन वर्षापूर्वी इथली आमची शाखा इथं ओपन झाली. आमदार साहेबांनी स्वतः इथं भेट दिली होती, काही काही शब्द दिले होते, त्यानुसार त्यांनी इथं कामं पण पूर्ण झाली आणि ग्रामस्थांचा इथे आम्हाला चांगला खूप खरोखर चांगला म्हणजे प्रतिसाद मिळाला, प्रेम मिळाला. आणि असं चालू असताना सगळं सगळं सुरळीत चालू असताना कधी कधी आपला एखादा कार्यकर्ता अडचणीमध्ये येतो, थोडासा काय संसार असला का ह्या अडचणी असतात, पण मी थोडंसं बोलून राजकीय इथं असा एखादा कार्यकर्ता अडचणीत असताना आज आमचा शिवसेनेचा कार्यकर्ता थोडासा अडचणीत आला, आम्ही त्याला अजिबात दोष देणार नाही. शेवटी माणसाचा संसार असतो, त्या दृष्टीने काही माणसाला निर्णय घ्यावे लागतात. पण राजकीय आज इथे ग्रामपंचायतमध्ये राजकीय कोण विरोधक असेल, मी त्याचं नाव पण घेऊ इच्छितो नाही. आज दहा वर्षे का पंधरा वर्षे झाली त्याला आम्ही ग्रामपंचायतपासून बाजूला ठेवला आहे, त्याला तीन वेळा आम्ही पाडला आहे, त्याला निवडून येता येत नाही. आणि असं असताना कुठेतरी कोणाची तरी अडचण पकडायची आणि ही काय बोलतात त्याला, ही एक वृत्ती नाही, ही विकृती आहे. त्या माणसाने आमच्याच कार्यकर्त्याची थोडीशी एक नाडी पकडली आणि आज तो तिकडे प्रवेश करत असेल, पण तो ठीक आहे, तो जरी करत असेल अडचण सुटल्यावर तो आमचाच आहे आणि आत्ता पण तो आमचाच आहे, पण ही विकृती आहे. तर आज आम्ही शाखा प्रमुख म्हणून आमचा वैभव एक आमचा एक वैभव दुदुस्कर आज यांच्या वडिलांची एक थोडीशी एक एक सामाजिक पार्श्वभूमी चांगली आहे. आज काही निर्णय घ्यावे लागले, पण ही काही मंडळी आमच्यासोबत आली, त्या माणसाने जो काय प्रकार केला त्याच्यामुळं त्वेषाने अजून समोरून आली आणि खरोखर ह्याचा पक्षाला नक्की फायदाच होईल या गोष्टीचा. कारण जिथं शांत वातावरण होता तिथं ज्याला राजकीय यश मिळत नाही ना तो काहीतरी अडीअडचणी पकडून ह्या गोष्टी करत असतो. थोडासा कडू कुठेतरी बोलायला लागतो. पण आमची काल बैठक झाली, दीपक असेल, आमचे बली काका असतील, एवढंच सांगितलं का राजकीय दृष्टीने इथं तुम्ही राहू नका. कुठला विरोधक जरी आपल्याकडे आला तरी त्याचं काम पहिले करा, जसा पहिले व्हायचा तसा. आणि आपला शिवसेनेचा एक आपली शिकवण आहे, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, त्या ह्यानीच आपण चाललो पाहिजे. गावातलं वातावरण खराब होता कामा नये. आज ग्रामपंचायतची पाच वर्ष जर का परिस्थिती बघितली तर इथं पाच वर्ष साधा रहिवासी दाखला असेल किंवा विवाह दाखला असेल याच्यासाठी पण लोकांना संघर्ष करायला लागतो. आम्ही पाच वर्ष बघतोय ढवळाढवळ अजिबात केलेली नाही. आता थोडा काळ राहिला, सात आठ सहा सात महिने राहिलेत आणि आता लोकच तयार झालीत का ह्यांना कधी निवडणूक येतात आणि ह्यांना कधी घरी बसवतात. आणि त्यात हा जो प्रकार जो झालेला आहे, आज जो धामणी गावात जी काय ढवळाढवळ जी केलेली आहे, खरोखर चांगला गाव होता आणि एकदम सगळे गुन्हे गोवून त्यांनी राहत होते. उगीच काहीतरीच करून स्वतःचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी कुठेतरी प्रसिद्धीस येण्यासाठी हे काय जे उद्योग चाललेले आहेत ना, ह्याचा फायदा नक्कीच होईल. आणि आपण ह्याच्यातूनच वैभव तुला पण सांगतो, भाई भाई पण आपला शाखा प्रमुख युवा सेनेचा आहे, तुम्हाला खरोखर चांगलं काम करायचं आहे. आपल्याला सामाजिक आपल्याला समाजातच काम करायचं आहे, राजकीय भूमिकेतून अजिबात जाऊ नका. विरोधक जरी आला तरी पहिलं काम त्याचा करा. आपल्याला विरोधकांना पण आपल्याबद्दल आपुलकी वाटली पाहिजे, जशी आधी होती तशी. गेले ते आपलेच आहेत, त्यांचा नाईलाज झाला आहे, त्यांना आपण समजून घ्यायला पाहिजे. ठीक आहे, त्यांची अडचण झाली ते गेलेले आहेत, पण ते कधीतरी आपल्याकडे येतीलच.